नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना हा अत्यंत पवित्र, उत्साहाचा आणि धार्मिक सणांचा महिना आहे. श्रावण महिना आला की खानदेशात वेध लागतात ते कानबाईच्या रोटांचे. कानबाई मातेचा उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्रातील खानदेशात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी तर काही ठिकाणी श्रावणातल्या पहिल्याच रविवारी कानबाई व रानबाई मातेचे पूजन करून हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला सुमारे पाच हजार वर्षांची परंपरा आहे. भारतातील मुघलांचा इतिहास काही शेकडो वर्षांपूर्वीचा आहे. त्यामुळे हा उत्सव खानाच्या नावाने साजरा करतात ह्या अपप्रचाराला काहीही तथ्य नाही. असो, कानबाई माता व रोटपूजनाच्या पद्धतीत प्रत्येक कुळाप्रमाणे थोडाफार फरक आहे. कानबाई नारळ पूर्वाचार चालत आलेले असते किंवा ते परनून आणले जाते, म्हणजे विधिवत पूजा अर्चा करून पूर्वापार चालत आलेल्या नारळाचा स्पर्श करून आणले जाते. शनिवार, रविवार व सोमवार असे तीन दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तर या व्हिडिओमध्ये आमच्याकडे कानबाईच्या रोटपूजनाचा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे ह्याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा व आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शनिवारी रोटपूजनाच्या कार्यक्रमापासून या उत्सवाची सुरुवात होते. बाजरी किंवा कळण्याचे हे रोट असतात. काही ठिकाणी पुरणपोळीसुद्धा केली जाते. मी आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कुळाची गावाची पद्धत थोडीफार वेगळी असते. शनिवारी सप्ताह पूजन केले जाते. त्यासाठी बाजारात अशी देवतांची प्रतिमा मिळते. त्यावर नरसिंह, नागदेवता, बृहस्पती आदींची प्रतिमा असते. ही प्रतिमा स्वयंपाकघराच्या जागेजवळ किंवा देव्हाऱ्याच्या जवळ भिंतीला चिकटवली जाते. मला जशी जागा उपलब्ध झाली त्याप्रमाणे मी ही प्रतिमा देव्हाऱ्याजवळ ठेवलेली आहे. ही आहेत आघाडा या वनस्पतीची पाने आणि त्यासोबत आहेत दुर्वा. या दोन्ही वनस्पतींचे रोटपूजनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच आयुर्वेदात देखील या वनस्पतींचे महत्त्व विशद केलेले आहे. तर या दोन्ही वनस्पतींची मी अशा पद्धतीने माळ करून सप्ताहाच्या प्रतिमेजवळ ती लावून घेतलेली आहे. आपले बहुतांशी हिंदू सण हे ऋतुमान, आहारशास्त्र व आरोग्य यांच्याशी वैज्ञानिक दृष्टिकोनातून जोडले गेलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना धार्मिक जोड दिलेली आहे. तर ही माळ तयार झालेली आहे आणि ती आता मी सप्ताहाच्या जवळ लावून घेतलेली आहे आणि सर्व पूजाविधीची मी मांडणी केलेली आहे.
तर रोटपूजनासाठी आमच्याकडे कुठला स्वयंपाक करतात हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. पावसाळ्यात मिळणाऱ्या कुरडूच्या भाजीला आजच्या दिवशी खूप महत्त्व असते. ही भाजी बाजारात मिळते आणि ती नाही मिळाली तरी मेथी किंवा पोकळा ही पालेभाजी वापरली तरी चालते. ही भाजी मधुमेह, मुतखडा आदींवर अत्यंत उपयुक्त असणारी गुणकारी पावसाळी रानभाजी आहे. काही भागात ही भाजी कांदा लसूण न घालता करतात, तर काही भागात नेहमीच्या भाजीप्रमाणे केली जाते. तर अशा पद्धतीने मी ही भाजी इथे तयार करून घेतलेली आहे. चवीला देखील ही अतिशय चविष्ट असते. तसेच आपल्या कुटुंबातील सदस्य संख्येच्या प्रमाणात बाजरी किंवा कळण्याच्या लहान लहान भाकरी केल्या जातात. त्यांची संख्या आपल्या कुटुंबातील सदस्य संख्येनुसार पाच, सात, नऊ अशी विषम प्रमाणात घ्यायची असते. आणि सोबतच आपण जेवढे रोट केलेले आहेत, रोट म्हणजे ह्या भाकरीच, तेवढे त्याच कणकेचे दिवेसुद्धा केले जातात. तर मी सुद्धा माझ्या सासूबाईंनी व माहितीतल्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितल्याप्रमाणे सर्व स्वयंपाक व इतर पूजाविधीची तयारी करून घेतलेली आहे. आपल्या या नव्या पिढीला या गोष्टींची फारशी माहिती नाही, पण ज्येष्ठ मंडळींना विचारून त्याप्रमाणे शक्य तेवढे कुळाचार आपण नक्की पाळावेत. स्वयंपाक झाल्यानंतर रोट, कुरडूची भाजी, दिवे हे सर्व मी सप्ताहाच्या प्रतिमेसमोर चौरंगावर ठेवून घेतले. त्याच चौरंगावर गणपतीची मूर्ती व देवतांची माळ ठेवून या सर्वांचे पूजन करून घेतले. देवांची जी माळ असते त्यात कानबाई व रानबाई मातेची प्रतिमा असते. सर्व तयारी झाल्यानंतर आम्ही देवीची आरती करून घेतली आणि त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी मातेचे व रोटांचे पूजन करून घेतले. हा सर्व विधी संध्याकाळी केला जातो. रात्रीच्या जेवणात हेच रोट आणि कुरडूची भाजी घरातल्या सर्व सदस्यांनी ग्रहण करायची असते. रोटांचे जेवण केवळ आपल्याच कुटुंबातील सदस्यांनी खायचे असते. अगदी लग्न झालेल्या मुलीलाही रोटांचे जेवण द्यायला चालत नाही, कारण लग्नानंतर ती दुसऱ्या कुळातील सदस्य झालेली असते. तसेच जेवल्यानंतर उरणारे अन्न कुत्र्याला, गाईला द्यायला किंवा फेकायला चालत नाही. हात धुतल्यानंतरचे खरकटेसुद्धा एका भांड्यात काढून ते खड्डा करून पुरावे लागते. तर आम्ही सुद्धा या सर्व नियमांचे पालन करून रोटपूजन करून घेतले. तर या व्हिडिओत तुम्ही बघू शकता की मी पूजेची मांडणी कशा पद्धतीने केली आहे आणि यापूर्वी मी ती सांगितलीसुद्धा आहे. कुरडूची भाजी, रोट, कणकेचे दिवे, देवांची माळ, गणपती ह्या सर्व वस्तू मी चौरंगावर मांडून घेतलेल्या आहेत आणि त्यांची पूजासुद्धा मी करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने शनिवारचा कार्यक्रम आटोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी कानबाई मातेच्या मूर्तीची स्थापना केली जाते. त्यासाठी पूर्वापार चालत आलेल्या नारळाला कलशावर स्थापित करून दागदागिन्यांनी सजवून पूजन केले जाते. काही ठिकाणी घडीव मूर्ती, लाकडी साच्याच्या मूर्तीचेही पूजन केले जाते. कानबाईच्या मूर्तीची स्थापना सर्वच घरांमध्ये होत नाही, तर ज्यांच्याकडे परनून आणलेला नारळ असतो त्याच घरी स्थापना केली जाते. आमच्याकडे फक्त रोट पूजन केले जाते. तर त्यासाठी मी सकाळीच घराच्या उंबरठ्याला हळदी कुंकू चंदन लावून आमंत्रण दिलेले आहे. तर हळदी कुंकू फुलं वाहून मी उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर प्रत्येक कुळात ठरलेल्या मापानुसार मोजून गहू घेतले जातात. आमच्याकडे अडीच शेराचे गहू घेतले जातात आणि जेवढी माणसे घरात असतात त्यांच्या पाच पाच मुठा, तसेच आपल्याकडे असणारी गुरेढोरे, जनावरे यांची वाढीव मूठसुद्धा घेतली जाते आणि आणखीन एक वाढीव मूठसुद्धा घेतली जाते, जेणेकरून आपला वंशवेल वाढता राहील अशी श्रद्धा असते. तर माझ्या सासूबाईंनी गहू मोजून दिले. त्यानंतर आम्ही त्यावर देवमाळा आणि गणपती ठेवून पूजन करून घेतले आणि त्यानंतर हे गहू दळण्यासाठी पाठवले जातात. गिरणीवाल्यांना आधीच सांगून गिरणी स्वच्छ करून ठेवायला सांगितले जाते. माझ्याकडे घरीच गिरणी असल्याने मी घरीच गिरणी स्वच्छ करून पूजा करून घेतली आणि त्यावर गहू दळून घेतलेले आहेत. पूर्वी हे गहू जात्यावर दळले जायचे. पूर्वी रोटांच्या कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेलेल्या सर्व कुटुंबियांना एकत्र बोलावून उत्सव साजरा केला जात असे, परंतु आता कुटुंबे विभक्त झाली आहेत. तसेच नोकरी, व्यवसाय इत्यादींमुळे गावी जाणेसुद्धा शक्य होत नाही. त्यामुळे आपण राहतो त्या ठिकाणी आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे आम्ही आमचे सण साजरे करत असतो. तर या ठिकाणी हे रोटांचे गहू मी व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. यात तुकडा झालेला गहू घेऊ नये, गहू हा अखंड असावा, त्यामुळे मी हे सर्व काळजीपूर्वक निवडून घेतलेले आहे. तर रविवारी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. काही भागात तळण काढले जाते, काही भागात तळण काढले जात नाही, म्हणजे की कुरडई, पापड, भज्या इत्यादी. तर मी इथे संपूर्ण स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे. पुरणपोळी किंवा रोटांसाठी कणिक लागते ती मळून घेतलेली आहे. तसेच पुरणासाठी हरभऱ्याची डाळ शिजवून पुरणसुद्धा वाटून घेतले आहे. तांदळाची खीर केलेली आहे आणि त्यानंतर माझ्या ह्या पुरणपोळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. या पुरणपोळ्या करण्यासाठी तव्याचा वापर आजच्या दिवशी केला जात नाही, तर त्यासाठी खापर किंवा एकोटीचा वापर केला जातो. तर हे सर्व झाल्यानंतर मी कटाची आमटीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने माझा इथे सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. आजच्या दिवशी या पदार्थांना वेगवेगळ्या नावांनी संबोधायचे असते, जसे की आमटीला रशी, भाताला मोगरा, खिरीला साखर, पुरणपोळीला रोट अशा नावांनी संबोधले जाते.
तर हा सर्व स्वयंपाक झाल्यानंतर कालच्याच सप्ताह पूजनाच्या चौरंगावर मी हे रोट आणि बाकीचा सर्व स्वयंपाक पूजनासाठी ठेवून घेतलेला आहे. रोटांवर देवमाळ गणपती ठेवून घेतलेला आहे. सोबतच एक कणकेचा दिवा आणि एक खोबऱ्याच्या वाटीचा दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. तसेच या दिवशी साळीच्या लाह्या आणि फुटाण्यांचा प्रसाद आवर्जून ठेवला जातो. तसेच जे पीठ आपण म्हणजे जो गहू आपण दळून घेतलेला असतो त्याचं पीठसुद्धा इथे पूजनासाठी ठेवून घेतलेले आहे. त्याचसोबत इथे मी कानबाई मातेची ओटी असलेली पिशवीसुद्धा तयार करून ठेवलेली आहे. त्या ओटी भरण्यासाठी साडी, नारळ, गहू, दक्षिणा, त्यानंतर कुंकू, टिकली, बांगडी यासारख्या शृंगाराच्या वस्तू जे की मातेला चढवलं जातं ते सर्व साहित्य मी ओटीच्या साहित्यात घेतलेले आहे. सर्व तयारी झाल्यानंतर आम्ही देवीची आरती करून सर्वांनी रोटांचे पूजन आणि देवतांचे पूजन करून आशीर्वाद घेतले. ज्यांच्याकडे कानबाई बसत नाही, फक्त रोटपूजन केले जाते, त्यांनी हे रोट ज्यांच्याकडे कानबाई बसलेली असते तिथे घेऊन जायचे असतात. तर इथे माझ्या मुलीने सर्वांना लाह्यांचा प्रसादसुद्धा दिलेला आहे. तर आता आम्ही आमचे रोट घेऊन कानबाईच्या दर्शनाला जाणार आहोत. इथे कॉलनीत एका घरी कानबाई मातेची स्थापना केलेली आहे. तर तिथे आम्ही हे रोट, गव्हाचे पीठ आणि मातेची ओटी घेऊन दर्शनाला जाणार आहोत. तर तिथे पोहोचल्यानंतर अतिशय प्रसन्न असे वातावरण होते. सुंदर डेकोरेशनसुद्धा केलेले होते. तर आम्ही मातेची सागरसंगीत ओटी भरली आणि तिथे जो दिवा किंवा ज्योत पेटवलेली असते त्यावरून घरून नेलेल्या कणकेचा दिवा पेटवून घेतला आणि ती पेटती ज्योत घरी घेऊन गेलो. तसेच हा जो दिवा आपण केलेला असतो तो सकाळी गाईला खाऊ घातला जातो. तर या ठिकाणी आमची पूजा आणि दर्शन अतिशय छान झाले. त्यानंतर तिथे आरतीसुद्धा झाली. तिथे सर्व महिला कानबाईसमोर फुगड्या खेळत होत्या, नाचत गात होत्या, जागरण करत होत्या. तर अशा रीतीने रविवारचा कार्यक्रम पूर्ण झाला. सोमवारच्या दिवशी कानबाई मातेच्या विसर्जनाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी एका सवाष्णीच्या डोक्यावर कानबाई मातेचा चौरंग ठेवला जातो आणि वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. ज्या रस्त्यावरनं कानबाई माता जाणार असते त्या रस्त्यावर सडा रांगोळी घालून मातेचे स्वागत केले जाते. सर्व महिला फुगड्या खेळतात, फेर धरून नाचतात आणि वाजत गाजत या कानबाई मातेची मिरवणूक निघते. तर या सवाष्णीची कानबाई म्हणून पूजा आणि नमस्कारसुद्धा केला जातो. असं म्हटलं जातं की त्या दिवशी कानबाई जड होते, कारण ती आपलं सत्व बघत असते. तर अशा अतिशय उत्साहाच्या वातावरणात कानबाई मातेचे विसर्जन केले जाते. एक प्रकारे कानबाई मातेचा उत्सव हा खान्देशातील दुसरी दिवाळीच असते असे म्हटले तरी चालेल. जवळच्या नदीवर जाऊन सा इतर साहित्याचे विसर्जन केले जाते आणि चौरंग धुवून तसेच ते नारळ म्हणजे कानबाई माता पुन्हा वाजत गाजत परत आणली जाते, कारण ती सून असते. परत येताना सोबत नदीवरची वाळू कस्तुरी म्हणून आणली जाते आणि ती अंगणात टाकली जाते. कानबाईने पुढच्या वर्षी लवकर यावे असे तिला येताना आवाहन केले जाते. तर अशा प्रकारे कानबाई मातेचा उत्सव तीन दिवसात उत्साहात संपन्न होतो. खानदेशाच्या कृषी जीवनाशी, एकत्र कुटुंब पद्धतीशी जोडलेला हा उत्सव आहे. या निमित्ताने नोकरीनिमित्त लांब असलेले लोक एकत्र येतात. खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांचे मनोमिलन होते. जरी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपण सर्व कार्यक्रम साजरे करू शकत नसलो तरी शक्य तेवढे कार्यक्रम जरूर करावेत आणि तो तो दिवस कुळाचाराचा दिवस म्हणून पाळावा. या सर्वात विज्ञान कुठेही नसलं तरी हा श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळे समाधान, आनंद मिळतो. सर्व बारा बलुतेदारांना रोजगार मिळतो. अर्थव्यवस्थेतील चलन प्रवाही होऊन तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत ते पोहोचते. तर या सर्व कारणांनी आपण हे सण समारंभ साजरे नक्कीच करावेत. एकविसाव्या शतकातील मुलींना देवधर्म करायला आवडत नाही असे म्हटले जाते, पण बऱ्याच मुली हे सर्व आवडीने करतात असं मी स्वतः जवळून पाहिलं आहे. तर त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोचावी या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही गोष्टी शूट करायच्या राहूनही गेल्या, कारण सर्व तयारी करून मला हे सर्व करायचे होते. त्याचप्रमाणे मला जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे मी हा संपूर्ण विधीही पार पाडला आणि व्हिडिओही बनवला आहे. प्रत्येक भागातील प्रथा थोड्याफार फरकाने वेगळी असू शकते आणि ह्या सर्वात जर माझं काही चुकत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी पुढच्या वेळी त्यात सुधारणा करेल. आणि तुमच्याकडे हा उत्सव कसा साजरा करतात तेही नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, म्हणजे ज्यांना हा या उत्सवाबद्दल फारशी माहिती नाही त्यांच्यापर्यंतसुद्धा आपली khandeshi संस्कृती पोहोचेल.
तर मघाशी एक गोष्ट सांगायची राहिली, ती ही की आपण जे गहू दळून आणतो त्या गव्हाच्या पिठाच्या डब्यात अन्नपूर्णा देवी ठेवली जाते. तसेच हे पीठ आपल्याला त्याच आठवड्यातील बुधवारपर्यंत संपवायचे असते. तर काही भागात ते लगतच्या येणाऱ्या पौर्णिमेच्या आत संपवायचे असते. Thanks for watching the video.